So hi guys, A J life चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो गाईज, आता आम्ही आहोत अ, शिरवल गावामध्ये. अ, मी आणि संकेत आहे हा बघा. आणि आता आम्ही इथे चाललो आहे आशिषच्या इथे घरी. बघूया, कारण मुंबईतून आला आहे आणि किती तरी आठ एक दिवस झाले ना रे?
हो.
आठ एक दिवस झाले, पण आम्हाला काय भेटायला अजून आला नाही, वेळ भेटत नाही. म्हटलं आपणच जाऊन भेटून येऊ. त्याचे जे म्हशी वगैरे असं हे बघा, हे सध्या हे सांभाळता तो मुंबईवरून येऊन. बघूया आता पुढे जातो, मग घराकडे जाऊन तुमका भेटतोय डायरेक्ट.
गाडी येते केलं.
ही गाडी अशीच या, बघूया आशिष काय. माझी गाडी आणि ह्याची गाडी सेम सेम घेतलेली आहे, माझ्या अगोदर हा आणि त्याच्यानंतरची ही हा. अवस्था बघा. पुढे जाता साहेब खया काय माहिती नाही, घराकडे योग सांगितलंय ना, बघूया आता खया. इथं समोर दिसता आता आशिषचं घर. आवाज दे, मटन कर, मटन कर. शा, नाही वाटत. दे आवाज. नको कुत्रा. भाई भाई आहे, भाई आहे, दिसला दिसला. राम हे कुत्रो नको, संख्या सोडलेलो असा. खय गेलो? उघडो होतो, कपडे घालू गेलो वाटत. हे घरात गेलो. थांब भाई थांब, पुढे नको जाऊ कुत्रो, थांब. अरे आता बघता भाई ना, आवाज येत. नको नको नको, टेन्शन आहे बाबा. हे पळा गो, जागा नाही संख्या, तू पाठ कसली धरतो बघ. बघ आधी हा काय बांधलेला काय बघ जा, बघ तरी.
बांधलेलो रे, बांधलेलो रे.
अरे वा बेटा,
भाई आला, भाई आला, भाई आला.
आप कसलं?
काय घातलं झाले आता आठ दहा दिवस आता.
अरे कसं होतं?
काय मग मस्त.
आमका मोठे नाही
तू त्या दिवशी कशा लागलं सुकळ सुली घेऊ नको म्हणून.
कधी तुका तिकडे जागा नाही हा.
हं. किती फोन पाडतास तुम्ही तिकडे हे करू हे वेळा वे कशा कसं होतं बघ वेळा
असं नाही ना, आता गावात आल्यावर असंच असतं सगळे.
असं काम बिम सोडून दिलं असं समजलं माका.
सोडून असं येऊ नाही रे. तब्येत ठीक नाही दोन दोन तीन महिने आता काळी झाली, दिसत नाही डोळ्यात.
काय नाही डोळ्यांका आमकाच कावळी झाली डोळ्यांका.
आता जाऊ पोपट मला सुटलो.
पोपट काय गेलो?
हो, धूप काढल्यावर बाहेर
अरे मग गेलो कसं पण येऊ का तो?
काय माहिती तर. आता तुम्ही कणकवले माका त्या चला आमराडात जाऊया गाडीवर माझी
चल चल.
खयची
मित्राची गाडीवर घेऊन यायची होती रे. तुम्ही लवडे मी काय देवताच नाही गाडी टाइम हा.
हा माझी एका देतो माका काय
तू लॉक बघला तो लास्ट टाइमचो?
अरे नेटवर्क घे जाते काय मी.
बघ तुझं भाई, तुला फेमस केलं भाई पूर्ण.
हा फेल व्हावा लाग म्हणून बोलला होता. म्हटलं बघूक नाही अजून कधी केला नव्हतं म्हटला.
माका देतो या
हा जा घेऊन. हा ह्या काय अजून दोन दिवस घेऊन जा.
अजून दोन तीन
बाहेर नको जाई सांगतो घेऊन जा.
आणि आणि बिझनेसच कर सगळे नेऊन.
खरोखर सगळी आमका दी
अरे खरोखर जी ठेवू जागा नाही बाप्पा काहीतरी घेऊन जा.
असल्या. आपण काय करूया, तुझ्या तिकडे मांगर बांधूया आणि आपण ढोरं राखूया.
हा ती तुमचेच होत ना म्हशी होते तर
अरे त्या दिवशी कणकवली गेले शुभम सर भेटले.
थंय थंय म्हशी होते कोणाचे?
कोण शुभम सर? सॉरी, कोण शुभम सर?
आमच्या मशीन आहे ते.
ते कोणाचे मा?
ते मार्केट मशीन अशी मारले नाही ना तुमका.
आम्ही तुमच्या म्हणून मी व्हिडिओ चांगलं <laughs> नाही यांचे नाही.
आमच्या मशीन वाड्यात बांधले ना माझ्या.
अशी हे गाई सगळे येणार.
तेव्हा गाडी तो मेन डायरेक्टर होतो ना बसलो.
ते दाखव ते
बघितलं नाही.
पाडो काय? होय होय पाडो काय करतो मला काय
हम्म पाडवा
खय खय बिल्डिंग मध्ये बांधतला का? पार्किंग मध्ये?
खाली बिल्डिंगच्या खाली.
पार्किंग मध्ये.
ए चारा चारा ख खय गेले खय
धेरी का दूध टाकूचा ना वाड्या.
अरे मग तू थंयच थांबायचं ना, अर्ध पंधरा वीस मिनिटात तुका थांबायची होती.
हो हा पंधरा वीस मिनिटं त्यांचा काय फिक्स नाही किती वाजता निघतील ते.
मग मला अरे पण दूध काढल्याशिवाय निघतले का?
दूध काढायला शकते हो.
हो दूध काढल्याशिवाय खायचं दूध निघतले.
खय आहे वाडो खया?
अरे पण ता दूध देवाकडे का पाठी जसं का बाहेर माहीतच नाही तुका.
ए वाडो खया? चल जाऊया आपण ह्या दाखव आमका वाडो.
दूध काढता जा तिकडे
ए चल व्लॉग होतलो.
चल चल जाय चल.
हळू बोला नको दूध बुद्धी
होय बसतली.
ह्याची दाखव नाही वाड्यात दाखव.
हा दुसरे दाखव.
भाव खय गेलो? ऐका घेऊन गया.
भारी आहे छोटासा.
मस्त ना.
ए
अरे आपले हात जाऊन जाऊन
John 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 John
आपले आपले दोस्त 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 दोस्त
डेंजर आहे बाबा, मी नाही येत आहे, कॅन्सल. संख्या आयता जर सुटला ना उभो खातलो तुका तू.
चुप चुप आपले चुप चल ये त्याला या.
नाही खावतो नाही.
नको नको मी नाही येत, नको सर.
अरे ये ला
ऐसून ये यो बा, ऐसून ये रांडे.
ये
आणि रे
हो काय बाबा ऐकतच नाही हा.
भाजी केली होती, भाजी भाजी तो कर, भाजी तो ब्लॉक कर.
खया ही तू भाजी केली
माझे तू केलं.
मी कुठं करू
लिंब धा
आशिषकडे मोठी बाग आहे, हे बघा टिलर बिलर घेतला तो बघा,
कोळ्या केलं
मग काय तो ट्रॅक्टर दिलं माहिती आहे तुका?
ट्रॅक्टर घेतला,
खया
तो का
मला माहिती नाही तो काय.
हा
तो भाजी करता ह्यो.
वांग्याची डाकर लाल भाजी हा ह्यो कुळीद कुळीद अजून झालं ना.
ही वांगी कोळी दा ह्यो.
ती चवळी
ही विहीर कधी खाल्लं खणलं मी?
मला काय माहित नाही तुका. झालो मे
अरे आम्ही कधी इलो
हा माग भेंडी दिसे, भेंडी होईया.
मागच्या महिन्यात ही काढ
एकच काढ, एकच हवी फक्त, एकच हवी.
भैया एक खेळा होई
अरे तो कासव ना म्हणून कोवळी काढ. हा बस बस, नको नको, एक बस झाली.
पोळी ताई अजून एक होई कसा रेडी घालतं कशा
हा सांगते
आमच्याकडे बघ असं
तुम तो का पाण्यातलो नाही दुसरं.
मग
आपल्या पाणी बघ किती आणलं.
अरे जमीन भाऊ ओलसरच हा, मग पाणी असणार.
मी ह्याच्यात येऊन उडी मारी.
भैया भारी अशीत ना.
किती फूट आहे रे, किती फूट
हा
पाणी बघ
आहे?
चोवीस फूट चोवीस फूट चोवीस खाली कताळ गावला मला पुरा, तरी पण पाणी गेला बघ.
आयुष्यपत पाणी भरपूर जा.
खूप आपल्याला पाणी आहे.
अरे या ओलसर जमीन आहे ना, सगळंच उतार आहे याचा.
हे अजिबात पाणी तर टेन्शन नाही.
हा पाणी झालं साईडला जरी खाली जरी ना, खाली जरी कमी साईडला, कारण खाली हा पूर्ण दगड.
कोणी बांधलं मी
ही थोडेफार ह्याचे गव्हर्नमेंटचे पैसे, थोडेफार आमचे पैसे.
ता नाही पण बांधल्या. अरे बांधकाम कोणी केलं त्याचा,
कॉन्ट्रॅक्ट कोण घेतला?
बांधकाम कोणी म्हणजे आमरडची लोक आणि आपली लोक थोडीशी.
बा ह्या बांधल्या ना कोणी?
आमऱ्याचे ह्यो राहुल,
राहुल कसं पर्सनल असं असं नाही काय, तिकडची माणसं काय इकडची माणसं कॉन्ट्रॅक्ट असं नाही.
ओके म्हणजे कॉन्ट्रॅक्ट नाही ना ते.
तो राहुल इलेलो
कोण राहू
तुझा म्हणजे संकेतचे मित्र आहेत ते.
हे नाही तो नाही
ना कोण होतो?
त्या माका नाही माहिती. मी काय होते गावात सोडून तेव्हा मी मामा
तुका काय
ह्या काय रे, ह्या काय पाय काय रे?
हा पाय
ह्यो संकेताक काय बघूनच घेत नाही. संख्या वाटत जाव सर एकदा तरी चावतलो.
माका तुमची गॅरंटी नव्हती तुम्ही येतला भाई.
मग आम्ही येणार बाबा, एकदा एकदा बोललो होतो येतलो,
सत्तर माशी तुम्ही ते ताऊ एकदा नीट बोलले नाही तो वेळ भेटलो तर येतलं म्हणून सांगलं.
येणार.
चलवता कोण ह्यो?
सोनू मग त्यांनीच सांग ना.
काय म्हणतो गेलो काय तो गेलो काय?
हा वाड्यात गेलो तर मग एवढा संपत नाही बाबा.
बरं झालं. हे आपण शेतीत घेऊन जाऊया.
तू शेती काय करता?
आपण तुमच्याकडे करायची शेती आता.
अरे आम्ही काय हयच कर शेती हय येऊन हयच कर ना, या तुला वेळ आहे तुका पुरा.
या यंदा आपण शेती करायची.
हो
नाही ना आमका हय नाही करूची, आमका नागवेच करूची. इकडची कशी जमीन बरोबर नाही रे.
नागवत काय
अकडे मुबलक पाणी होतं तुका विहिरीत देतं.
हो पावसात पाण्याची काही गरज नाही आम्हाला.
हे आम्हाला परवडणार.
चल पुढे चल, मी व्हिडिओ करतो, तुम्ही पुढे चल चल.
पुढे नाही चलत नको, माझं नको एवढे करू.
मुंबईवाला आहे का? मुंबईवाला गावातलं दिसता, पण गावातील लोक काय गावासारखं होता, मुंबईत गेलो काय मुंबईसारखं होता.
नाही गाववाला वाटते.
हे का बारको भाव
अरे आपलाच माणूस हा. हा
राहुल याचं नाव.
हा ब्लॉग करता भाऊ तो मारतो एका संख्येक मारतो संख्या.
हो व्हिडिओ करतो.
ते का ना एक काम कर, घरात नेऊन एका रूम मध्ये ठेव. अरे काय ताण तो बाबा माझ्या संख्याच्याच मागे लागलो तो.
अरे किती जागे तोडल्या किती जागे संख्या समजा तोडल्या तर मी तू दोरी तोडल्या तर मेलं, संख्याकडेच बघता मेल्या.
मग मला बघ तो बघता त्याच सांगते मी एवढं होय असं नवीन, पण माझ्याकडे काय ना.
ना तू या त्या दिवशी ना गेला.
चल मित्रांनो, आता आपण जातो आहोत आशिषच्या वाड्यात, सॉरी आशिषच्या बैलांच्या वाड्यात जातोय. अरे वा, ही आशिषची सगळी ढोरं आहेत. हा बघा आशिष, हे बघा ही आशिषची म्हैस. नाव काय रे याचा? काय? कीर्ती. कम कम कीर्ती. ओ ओ बाय बँचोत मारी. ओ ही सगळी आशिषची ढोरा. अरे वा वा वा. ए मा पडत काय हे हे वाडो पडतो वाटतं. ये ये कम. तर ह्यो काय आशिषचो वाडो. दूध काढतात म्हणून गपचूप जाऊन व्हिडिओ काढून दिलोय, नाहीतर ती बुजतली. ही बघा ही ही सगळी आशिषची ढोरं. हे पडशी. आणि हल्लीच आता एक वासूर घातला ना, गाई दाखवतो तुम्हाला. हे आशिषचो कुत्रो तो माझ्या पाठी नुसतं बघता. पण हळूहळू. ए, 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 आशिष कम here.
रडत घेते, सॉरी गायक edit कर.
Okay समजू शकता.
ह्याच्यातले फालतूपणा करू सरळ कर व्हिडिओ करतो.
समजला? चल ना माका हे बघ पप्पांची गाडी हा, त्यामुळे मी येऊ शकत नाही कणकवली.
त्यांनी तो बंदच केला असतो तो.
त्या दिवशी येते बाहेर, त्या दिवशी तुम्ही हो घरात जाता.
हा, अरे तो कळलं का, माका बघल्यान ना. हा, माका माका बघल्यान त्यांनी, ते मी बघले, पण तो थांबलो ना, सुसाट
कोणी? हा
कोण
गेलो.
थांबते लोक.
होम होमलो होमलो म्हणता.
तो तसलोच हा.
चालेल ते बाय, चला बाय बाय, मी खायला करू जाते, चला.
हे सोनू जा.
अच्छा
पप्पा जातात डेअरी, त्यांका वेळेला येऊ कोण नाही गावात तुम्ही.
चल.
मी एका तास सांगणार होतं, पण सकाळी मला येऊकच गावात नाही ना याच्या कणकवली. आता आतल्या घेऊन जाणार असतं. कोण रे यारा?
अजून हत म्हटले आम्ही बरे आहात म्हटले तुम्ही.
तुझ्या बोलण्याच्या अर्थ आमका माहिती आहे.
त्यांच्यावर दया दृष्टी करू नको तुझी.
होय.
बिचारे आजोबा किती वय झालं आहे हा, किती पावसाळे त्या आजोबांनी बघितले असतील हा.
बघ
आणि आपण आताची पोरं ही पिढी काय करते?
आपण हा काय करते,
काय ना तुझ्यासारखे मित्र असले का काय करतले ते.
काय करते?
ह्यो मुंबई सोडून इलो आता तुझ्यामुळे.
अरे ढोरा किती हो रिअल ढोरा तुमची.
माहिती आहे.
मग तू मुंबईत काय करत होत?
तीस पस्तीस लिटर दूध जाता जास्त.
अरे मायसा ना बस झाला. एक लिटर किती कसा विकता?
ए पडला रे पडला आता.
नाही त्याका त्या टाइम लावतो सुमार धाव धाव बघता दुधावर टाइम लागतो.
हा
मुंबई कधी आता
बघू आता जरा ह्या महिन्यात तरी हवेच गाव
नाही जायचं.
जाणार.
व्हिडिओ कधी बनव?
तू सांग काय बनवायची व्हिडिओ?
अरे माका रील बनवचे.
जेवण बरा नाही ना, व्हिडिओ काय बनवतो?
तू जरा घरात बाहेर काढा गावात नाही बनव.
हो घरातच राहू.
हयच किती बनवूया जवळच आसपास.
माझे
हय योग आमका ये हा
हय म्हणजे कणकवलीत बनवलास.
मग
ठीक आहे बघूया.
असे काय खेळ काय तर मेहरबानी करता का आमच्या येतात.
त्याच्या मी दुसऱ्या दिवशी येतलंय ना.
हा मग हेका पण घेऊन जाऊया.
हो
खय
फिरा उद्या हे उद्या फिरायला जाऊया.
होय
हा ऐका खैर खाऊ
पैशात ना
हो पैशात पैशात भाई मी आहे ना जिवंत. भाई मी जिवंत असताना तुम्ही घाबरता कशाला?
मा टेन्शन अजिबातच टेन्शन नाही.
मग मी आहे ना.
ती गाडी गावा
हे आशिषचे आजोबा आणि आशिष.
सावकाश जा.
हो जातो जातो आजोबा. ठीक
मी अख्खा सावका जातो लागतो
बाबा तू असताना
असे पाय करतो गाडीवर.
गाडी
संख्या आपली या संख्याचीच आहे ना, तीच गाडी भारी.
नंतर तयारी गावचा घराकडे मला सांगून घे. तुमच्याकडे का तुम्ही काय तुम्हाला संसार नाही,
येतसच कशा, आम्ही जातो घरा.
आम्ही घरात जातो.
हो
तुम्हाला तुम्हाला संसार नाहीये आम्हाला.
ना बा तुका संसार
काय काय आम्हाला काय नाही. काय म्हणतो इथे इथे बघ, काय म्हणतो तू?
संसार नाही, संसार नाही, संसार नाही.
संसार आहे तुला? कसला संसार आहे?
किती किती पोरगी होत?
किती पोर आहेत तुला?
पोरी पोरी असल्यामुळे पोरग पोर पोरगी असल्यामुळे संसार झाले.
अरे पोरगी आहे किती होत? मग
जेवण बनवावं लागतं. मग तुम्ही काय उठान तोटत जायला कडे जाऊन खाणार, घराकडे जाऊन बसता. आम्हाला करावं लागतं इथं.
काय काय जेवण बनवतो तू?
आणि आणि थिंग जे पाहिजे ते. काय पाहिजे तुला?
आता काय नक्की काय
काय पाहिजे तुला?
मग तुला पोपटी बनवता येते मग?
काय ट्राय नाही केले पण बोलू शकतो मी.
पोपटी. हा ठीक आहे, आपण एक दिवस इथे बनवू.
आपण कधी यायचं?
कधी तू सांगशील का? तुमका कधी असून बोलावते कॅम्प फायर करून यावा यावा लास्ट टाइम सारखा.
तू मेला, तू आधी असतो, तू आता येईल मुंबई.
ए संकू आपल्याकडे असायचो काय तेव्हा रे?
संपा नाही तो
आपण सगळे एकत्र असायचो. संकून असायचो.
तो
मला संख्या माहित होतो काय हा?
काय
इथे आठ आठ एक जण तरी असायचो आम्ही.
बरं झालं तेव्हा मी नाही होते, सुखी होत असतो मी, सुखी होत आहेस तुम्ही.
मला येऊ अजून मजा येते.
काय गाडी येता केला तरी तूच चल.
पुढे काय पाठी पाठी पुढे
ह्याच्याकडे यायचा म्हटलं ना साता समुद्र पार. पाटी रे काय नाही गाडी चालवत. हळू जा हळू जा मरशी काहीतरी. ए हळू जा हे हे.
गाडी येते मोठी, अशी गाडी घेते ऑफ. अरे काय बाबा, तू उतार, गाडी नको चालू.
नो नो तू नको चालू. उतर उतर.
मी मी गाडी
अरे बस परत तुझा देतोय म्हणतोय ना, देतोय बस.
No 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 no
आम्ही येत नाही, तुम्ही घेऊन जा.
अरे बस तर ठीक आहे बस.
no no नको तू नको चालू.
अरे चालू हळू चालू हळू चालू.
अरे नको रे, नाही नको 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 नको.
अरे बस रे हळू. हो हो इथं का चालू तुझा हळू
मागेच मी बसते बाबा, मागच्या लय लागत नाही म्हणतात आणि चालवणार मधल्याक लय लागतं म्हणतात.
एवढं नको रे बाबा.
चला गाईज आम्ही आता इथे आलो आहे मंदिराच्या इथे, ग्रामपंचायत वगैरे आहे इथे, इकडे मंदिर आहे.
होतो बाई
सो आता हा इथून जाईल चालत, आम्ही आपले जातो गाडी घेऊन. आता इथे राहिलोय तर वेळ लागतो. ए चल आपण जाऊ. गाडी भाईने डेंजर चालवली, thank you. मी केलेलं आहे ॲम्ब्युलन्सला कॉल,
ह्याच्यानंतर आम्ही काही गाडी घेत नाही.
हा
पण काय नाही ॲम्ब्युलन्स पोचत नाही.
भेटू आपण आता तर रविवारी.
चल रविवारी भेटला.
मागे हो गया बाय.
आम्ही नाही, मी नाही.
ठीक आहे ना, हो चल.
चल बाय, लव you.
हा हॅलो येतो.
I hate you.
खंय जातो सकाळ थंयसून खंय जातलो?
इकडे जातोय चालला डायरेक्ट खाली.
चला चल मग आम्ही जाऊ. होय चल. लाकडं नेतात खालचे. सो गाईज आता आम्ही जातो घरी. चल. सो गाईज आता आम्ही इथे हवलला पोचलो आहे आणि इथे फाटक पडलं आहे म्हणून इथे थांबलो. सो आता आम्ही जातो घरी.
सो हाय गाईज, तर आता आम्ही हवलच्या इथे पोचलो आहे. हे बघा, इथे फाटकच्या इथे म्हणजे ट्रेन येते म्हणून थांबलो आहे. हे बघा, तर आम्ही आणि संकेत जाणार घरी. ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉगमध्ये जास्त असं काय नव्हतं, आशिषला फक्त भेटायला गेलो, अं, कारण आशिष अं, येऊन खूप दिवस झाला म्हणजे झाले आणि भेटायला काय आम्हाला वेळ नव्हता, त्याला पण नाही, त्याच्याकडे गाडी नव्हती. सो त्यामुळे म्हटलं आता आपणच जाऊ. आणि असं फर्स्ट टाईमच झालं की म्हणजे आपण भेटलो नाही असं, नाहीतर आला मुंबईवरून की आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भेटतोच तिघं. सो असं पहिल्यांदाच झालं, म्हटलं भेटून येऊ. सो बाकी काय असं नाही होतं. आणि संकेतने फक्त जरा सगळं काय दाखवलं आहे, म्हणजे गुरं वगैरे त्यांची आहेत, सो ती आणि आजोबांशी बोलला आहे बस. अं, आणि ब्लॉगमध्ये बाकी असं काय नाही, फक्त आशिष अं, भेटणे एवढंच होतं. सो आता आम्ही जातो घरी. ट्रेन पण आली ती बघा. सो चला, टाटा बाय बाय. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मग कमेंट करून सांगा आणि आवडलं तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. सो चला, tata bye bye.
Bye bye.
चला.